मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen.
महाराष्ट्राचे महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे यांची सावरकर नगरचे युवा उद्योजक श्री किरण पाटोळे व सौ कल्पना किरण पाटोळे यांनी घेतली सदिच्छा भेट. महाराष्ट्राचे महसूल मंत्री तथा नगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांची सावरकर नगरचे युवा उद्योजक श्री किरण पाटोळे व भाजपा महिला आघाडी सातपूरच्या उपाध्यक्षा सौ कल्पना किरण पाटोळे यांनी सदिच्छा भेट घेतली. यावेळी नामदार राधाकृष्ण विखे यांनी किरण पाटोळे यांच्या उद्योग आणि व्यवसायातील प्रगतीविषयी माहिती घेतली. नगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील नान्नज दुमाला हे किरण पाटोळे यांचे मूळ गाव. नगर जिल्ह्यातील तरुण नाशिक जिल्ह्यातील उद्योग क्षेत्रामध्ये प्रगती करीत असल्याचा मला अभिमान आहे, या शब्दात महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे यांनी श्री किरण पाटोळे आणि सौ कल्पना किरण पाटोळे यांचे कौतुक केले. यावेळी किरण पाटोळे आणि सौ कल्पना पाटोळे यांनी नामदार राधाकृष्ण विखे यांचा सत्कार केला.
Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.